नीतिमंतांची व राष्ट्रपुरुषांची भूमी म्हणून ओळखली जाते व बीड जिल्हा हा विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे पवित्र कार्य करून श्री घडवणाऱ्या शिक्षकांची पावन भूमी म्हणून श्री समजली जाते. त्या धर्तीवर बीड जिल्ह्यातील बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यातील बालाघाटच्या पर्वतरांगेत असणाऱ्या भवानवाडी या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि बीड तालुक्याच्या धर्तीवर बीड जिल्हा शिक्षण माध्यमातून ही शोभेल अशी शाळा दिसून येते. कारण विद्यार्थ्यांना गुणवत्ता धारण करणारी आणि ज्ञानदानाचे पवित्र कार्य करणारी म्हणून ही शाळा नावारूपास येते. कारण ही सुजलाम सुफलाम व सुंदरतेने नटलेली शाळा असल्यामुळे विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे पवित्र कार्य करताना देखील त्याचा चांगला प्रकारे उपयोग होत आहे. आणि गेल्या सव्वीस वर्षापासून या शिक्षण विभागामध्ये काम करणारे आशिष शिंदे हे एक अनुभवी शिक्षक मुख्याध्यापक असल्यामुळे त्यांच्या माध्यमातून श्री भवानवाडी जिल्हा परिषद शाळेचा कायापालट झालेला असल्यामुळे त्यांचे शिक्षक वर्ग देखील त्यांना सहकार्य करीत असून श्री येथील विद्यार्थ्यांना पंढरपूरच्या विठ्ठलासारखे पाठीमागे उभा राहून श्री ज्ञानदानाचे पवित्र कार्य करताना दिसून येत आहे. तरी या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय आशिष शिंदे सरांना आपण विचारू, सर, आपण या बालाघाटच्या पर्वताच्या डोंगराच्या रांगेत असणाऱ्या आजीच्या दुर्गम भागात म्हणून श्री भवानवाडी येथील जिल्हा परिषद शाळा असल्यामुळे आपण शिक्षण विभागाला शोभेल अशी एक आदर्श शाळा घडविली असल्यामुळे आपण काय सांगू इच्छिता?
दुर्गम अशा भागामध्ये भवानवाडी या शाळेमध्ये जवळपास सहा वर्षापासून आम्ही सगळे काम करतोय आणि हे काम करत असताना अनेक वेळा अनेक प्रसंगामधून आम्हाला जावं लागलं आणि त्यामध्ये गावकऱ्यांची साथ होती म्हणून आज ही शाळा एवढी सुंदर दिसते. सर्व सुशोभीकरण असेल, कंपाऊंड असेल याचं किंवा इतर ज्या सोयीसुविधा आपल्याला शाळेमध्ये दिसत आहेत त्या सर्व गावकऱ्यांच्या सहकार्यामुळे, आजी माजी सर्व पुढाऱ्यांच्या सहकार्यांमुळे हे सर्व काही शक्य झाले. त्यामुळे आज विशेष करून या ठिकाणी ज्ञानदानाचं काम होतं. त्याचबरोबर आमचे जे मठाधिपती आहेत, ज्या मठावर विद्यार्थ्यांचं संगोपन केलं जातं, असे जवळपास चाळीस ते पन्नास विद्यार्थी या शाळेमध्ये शिक्षण घेतात आणि त्यांची सर्व सोयी सुविधा शिक्षक वर्ग मिळून लोकवर्गणीतून सर्व गोष्टीतून करण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करत आहोत. त्यामुळे आज ही शाळा जरी डोंगराच्या कुशीत असली तरी एक उत्तम ज्ञान देणारी शाळा म्हणून या संपूर्ण परिसरामध्ये प्रसिद्ध आहे.
सदरील भवानवाडी येथील जिल्हा परिषद शाळा घडवण्यासाठी बीड जिल्हा शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकारी, माझे सहकारी आणि भवानवाडी येथील राजकीय नेत्यांच्या माध्यमातून पाठबळ मिळत असल्यामुळे भविष्यात देखील माझ्या सहकार्याच्या माध्यमातून आणि भवानवाडी या गावाच्या माध्यमातून बीड जिल्हा शिक्षण विभागाला शोभेल अशी आदर्श शाळा घडून दाखवू अशी प्रतिक्रिया लाईव्ह दिव्यकाला देताना सन्माननीय भवानवाडी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक आशिष शिंदे लाईव्ह दिव्यकाला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य बीड.